एक सामान्य शिवसैनिक काय करू शकतो हे अखंड महाराष्ट्राला नव्हे संपूर्ण देशासह जगाला दाखवून देण्याची भूमी जर कोणती असेल तर मला वाटतं उंब्रज हे गाव, जे गाव आमच्या सच्च्या शिवसैनिकांना पुनीत आणि पावन त्याच्या वास्तव्याने झालेलं आहे. असे ज्येष्ठ शिवसैनिक, हाडाचे शिवसैनिक, जन्मतःच ज्यांच्यामध्ये शिवसेनेचं वारू शिवसेना प्रमुख वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांच्या विचाराचा झंझावात ज्यांच्या हृदयापर्यंत पोचला आणि ती प्रेरणा घेऊन सातत्यानं गेले अनेक वर्ष सन्माननीय महेशजी पाटील यांच्या माध्यमातून सामना या अंकाचं जेव्हापासून सामना सुरू झाला त्या दिवसापासून, मार्मिक या अंकाचं जेव्हापासून मार्मिकची निर्मिती झाली, अशा प्रकारच्या अनेक वस्तू हिंदुहृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्यावरच्या त्यांच्या कर्तृत्वावर गाजलेल्या कॅसेट असतील, वेगळ्या वेगळ्या प्रकारचे ग्रंथरचना असेल, पुस्तकं असेल, हे सगळं जीवापाड सांभाळून ठेवण्याचं काम महेशजी पाटील यांनी केलेलं आहे. स्वतः आर्थिक सक्षम नसतानाही भाड्याच्या घरामध्ये राहून भाड्याच्या वास्तूमध्ये ही सगळी ग्रंथसंपदा, हे सगळं वैभव त्यांनी जतन करून ठेवलंय. मला असं वाटतं शिवसैनिक हा कसा असावा याचं मूर्तिमंत रूप जर असेल तर महेशजी पाटील. स्वतःच्या पोटाला चिमटा काढत शिवसेनेची निष्ठा प्राणपणानं जपणारा हा शिवसेनेचा धाडशी शिलेदार आज आम्ही त्यांच्या भेटीला आलो. याचं कारण असं होतं, शिवसेना भवनामध्ये आपली भेट झाली आणि माझी स्वतःची इच्छा होती की अशा प्रकारचा शिवसैनिक आपल्या भागात राहून एवढं मोठं उदात्त कार्य, उदात्त एक प्रवाह निर्माण करतो आणि इथे आल्यानंतर आमच्या अंगावर शहारे येतात की जर एक शिवसैनिक एवढं मोठं अचाट काम एक व्रत म्हणून, जीवनाचं व्रत म्हणून जगतो, तर मग सर्वसामान्य शिवसैनिकाबरोबर जे पदाधिकारी शिवसैनिक जे आहेत त्यांनी कोणत्या प्रकारचं काम निष्ठेने केलं पाहिजे हा धडा या ठिकाणी मिळतो. या भूमीमध्ये, उंब्रज नगरामध्ये मला असं वाटतं आम्ही आल्यानंतर हे सगळं वैभव पाहिलं. मला असं वाटतं भविष्यातली येणारी सर्व पिढी आपली ऋण व्यक्त करेलच, परंतु उंब्रज नगरीमध्ये महेश पाटलांचं नाव हे शिवसेनेचा सच्चा शिवसैनिक म्हणून सातत्यानं चिरंतन राहील याबद्दल मनामध्ये कोणतीही तळमात्र शंका नाही. परंतु एक आवाहन या माध्यमातून आपल्या सगळ्यांना करू इच्छिते, आर्थिक सक्षम नसलेला हा शिवसैनिक जीवापाड आपलं व्रत सांभाळण्याचा, जपण्याचा आणि सातत्यानं पुढे सुरू ठेवण्याचा प्रयत्न करतोय.
जर आर्थिक सबलता आपण त्यांना देऊ शकलो तर यासारखा चांगला सुदिन या शिवसैनिकाच्या आयुष्यात नसेल. आणि म्हणूनच यासाठी आपण सगळ्यांना विनम्र आवाहन करते की ज्यांना ज्यांना शक्य होईल त्यांनी आपापल्या परीनं फूल न फुलाची पाकळी म्हणून हे उभारलेले वैभव आणखीन चांगल्या पद्धतीनं व्हावं यासाठी, त्यांना स्वतःला आर्थिक सक्षमता यावी यासाठी जर आपण मदत करू शकलो तर मला असं वाटतं एका पवित्र कार्याला आपण आपला खारीचा वाटा देऊ शकतो, एक योगदान देऊ शकतो. अशा प्रकारची भूमिका ही आपल्या सगळ्यांची राहील. मी पुनश्च एकदा महेश पाटील यांची शिवसेनेच्या वतीनं मनापासून हार्दिक अभिनंदन करते. आभार नाही मानणार कारण त्यामध्ये भार आहे, धन्यवादही म्हणणार नाही कारण त्यामध्ये वाद आहे, पण आपल्या कार्याच्या कायमस्वरूपी चिरंतन ऋणात राहण्याची आम्हाला एक बुद्धी आणि त्या प्रकारची शक्ती आई जगदंबा देवो, आपल्याला उदंड आयुष्य देव, आपली निष्ठा घराघरातल्या शिवसैनिकापर्यंत पोचो या प्रकारची प्रार्थना करत थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र.